मित्रांनो, गुड मॉर्निंग, नमस्कार, सुप्रभात. ओढ पंढरीच्या वारीची आज संपलेली आहे. आज 6 जुलै 2024 विट्याहून पंढरपूरच्या दिशेनं ही cycle vari निघत आहे. माझ्या पाठीमागं पाहताय छत्रपती शिवाजी महाराज चौक, विटा, सांगली या ठिकाणी पंढरपूरच्या सायकल वारीची लगबग सुरू आहे. आपले विट्यातील साधारण 45 सायकलिस्ट या सायकल वारीमध्ये सहभागी होत आहेत आणि थोड्याच वेळामध्ये आपली cycle vari या ठिकाणावर निघत आहे. सर्व तयारी पूर्ण झालेली आहे. पावसाचे दिवस आहेत, पाऊस पडतोय तरी सुद्धा आपण ही cycle vari चुकवायची नाही. हे वर्ष तिसरं आहे. सायकल प्रेमी क्लब विटा.
जय हिंद मित्रांनो, आज pandharpur सायकल वारीसाठी आम्ही इथे 50 जास्त शेतकरी जात आहोत. सायकल वारी अत्यंत छान अशा पद्धतीने पार पाडणार आहोत. तरी pandharpur वारीसाठी सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार मित्रांनो, आषाढी एकादशी निमित्त आज सायकल प्रेमी क्लब विटा यांनी अखिल महाराष्ट्र pandharpur cycle वारी करिता आज निघणार आहेत. तरी cycle vari ही उद्या सकाळी 7 वाजता चालू होईल pandharpur येथे. तर आज आम्ही इथून पंढरपूरला जाणार आहे.
तुम्ही समोर पाहताय की पलूस ते pandharpur पर्यावरण वाचवा cycle vari ठिकाणी आलेली आहे.
पर्यावरण रक्षणाची cycle vari pandharpur पर्व तिसरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या या ठिकाणी या वंदन करून पलूस सायकलिस्ट क्लब आणि त्याचबरोबर विटा सायकलिस्ट क्लब, विटा सायकल प्रेमी यांच्या संयुक्त विद्यमाने पर्यावरण रक्षणाची cycle vari 6 व 7 जुलै पर्व तिसरे यासाठी या विटा नगरीमध्ये छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेस अभिवादन करून ही cycle vari, पर्यावरण रक्षणाची cycle vari ही मांदियाळी विठूनच विठू माऊलीची नगरी pandharpur नगरी जात आहे. आणि या ठिकाणी विटा सायकल प्रेमींनी, सायकल सदस्यांनी या ठिकाणी पलूस सायकलिस्ट क्लबचं या ठिकाणी छानसं स्वागत या ठिकाणी केलेलं आहे. त्याबद्दल विटा सायकल प्रेमींचं या पलूस सायकल क्लबच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन, धन्यवाद. आणि या पर्यावरण रक्षणाच्या सायकल वारीमध्ये सहभागी सर्व सदस्यांच्या वतीनं ही cycle vari pandharpur नगरी विठू माऊलीच्या दर्शनासाठी सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा, आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषण मुक्त ठेवूया. झाडे लावू, झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू. कारण पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन म्हणजे जीवसृष्टीचं रक्षण. ही आरोग्य आणि पर्यावरण विषयक सामाजिक संदेशाची संकल्पना घेऊन ही विठू माऊलीच्या दर्शनासाठी आम्ही सर्व सायकल सदस्य या ठिकाणी जात आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी!
जय मित्रांनो, तरी आज pandharpur सायकलवारीसाठी उद्यातून रवाना होत आहे. तरी सर्व सायकल प्रेमी क्लबला मनापासून खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी फिट राईट राहा. जय.
भूषण पाटील, सांगली कवठे पिरान, pandharpur cycle vari 2024 येणाऱ्या सर्व सायकल हार्दिक शुभेच्छा.
मित्रांनो, आपली भटकंती तयार आहे pandharpur सायकल वारीसाठी. त्याचबरोबर सर्व सायकलिंगचं पॅकिंग झालेलं आहे. नारायण भाऊ सुद्धा तयार आहेत. मित्रांनो, सायकल प्रेमी क्लब विटाचे संस्थापक अध्यक्ष प्रसाद जरंगे सर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या ग्रुपची खरं तर त्यांनी सुरुवात केली आणि हा ग्रुप आज 350 लोकांचा सायकलिस्टचा ग्रुप झालेला आहे. आपण त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करूया. धन्यवाद.
जय हिंद मित्रांनो. सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, स्वच्छता ठेवा, पर्यावरण वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा, पाणी अडवा, पाणी जिरवा, बेटी बचाओ बेटी पढाओ. या मोहिमेअंतर्गत आम्ही सायकलिंग करत असतो. त्यामधून आज सायकल प्रेमी क्लब यांचे 40 मेंबर आणि आमचा विटा सायकलिंग क्लबचे 15 मेंबर, 55-60 लोक आम्ही पंढरपूरसाठी निघालो आहे. आणि आपण ही पुढच्या वर्षी किंवा येणाऱ्या वर्षी वारीस येण्याचा प्रयत्न करावा.
छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून आपण या वारीची सुरुवात करीत आहोत. cycle vari pandharpur. सायकल प्रेमी क्लबचा पहिला जत्था आता बाहेर पडतोय पंढरपूरच्या दिशेनं. चला, फ्लॅग अप झालेला आहे आणि पहिला जत्था बाहेर पडलेला आहे. असे एकूण 45 जण आहेत.
मित्रांनो, आम्ही आता गारडी घानवड आणि नागेवाडी गाव सोडलेलं आहे आणि मायणी फक्त इथून 12 किलोमीटर राहिलेलं आहे. चला तर पंढरीच्या वारीला, सायकल वारीला. आपण मित्रांनो नागेवाडीच्या पुढे आलो आहोत आणि हा जी ओढ आहे त्याच्यावरचा ब्रिज आपण ओलांडला आहे आणि आपले सगळे सायकलिस्ट सायकल वारकरी पुढे जात आहेत. एकूण 45 जण आहेत, थोडे मागे थोडेफार आहेत. आपल्याला सगळं व्हिडिओमध्ये कव्हर होणं शक्य नाही, तरी पण प्रयत्न करतो. आमच्या या सायकल वारीचा पहिला टप्पा 20 किलोमीटरचा आता पूर्ण झाला आहे आणि आम्ही आता आहोत मायणीच्या चौकामध्ये. हा मायणीचा चौक आहे आणि हळूहळू हळू सायकलिस्ट यायला लागलेत. आम्ही तिघं चौघं पुढे आलोय आणि बाकीचे पाठीमागून येत आहेत. चला या की. मित्रांनो, सूर्य वर आलेला आहे, ढगामध्ये दडलेला आहे आणि आपण आता मायणी सोडलेला आहे आणि झऱ्याच्या दिशेने आपण जात आहोत. हा भिजलेला रस्ता आणि इथून तरसवाडी फक्त 13 किलोमीटर. मित्रांनो, पलूस सायकलिंग क्लब या ठिकाणी थोडासा न्याहारी चालले आणि हा पुढचा आपण तरसवाडीच्या घाटाकडे चाललोय. पाठीमागचा यो तुम्हाला कुठेही मागं दिसणार नाहीत लोक, कारण मागे पुढे आहेत.